नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. परीक्षेला येणारा नेहमी येणारा प्रश्न, बोर्डाच्या परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न या सिरीज मधली ही विसावी व्हिडिओ आहे, ज्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्शीका छेदिका कोनाचे प्रमेय यावर चर्चा करणार आहोत. सिरीज आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाची आहे, तुम्हाला माहिती आहे. या सिरीजमध्ये आपण काय करतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक नवीन संकल्पना, नवीन गुणधर्म, नवीन प्रमेय घेतो आणि त्या सूत्रावर आधारित गणित जे आहे ते घेतो. आणि असं गणित असतं की ज्या प्रकारचं गणित बोर्डाच्या परीक्षेला नेहमी विचारलं जातं. तर तिसरं प्रकरण वर्तुळ आहे आणि या वर्तुळातलं एक महत्वाचं महत्वाचं प्रमेय, महत्वाचा गुणधर्म तो म्हणजे स्पर्शीका छेदिका कोनाचे प्रमेय, यावर आज आपण चर्चा करणार आहोत. यावरच्या काही एक महत्वाचे प्रश्न आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल मित्रांनो तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा आपण बघूयात हा हा गुणधर्म. तर हा गुणधर्म बघण्याच्या अगोदर किंवा हा प्रश्न बघण्याच्या अगोदर आपण गुणधर्म बघूयात. बघा, समजा माझ्याकडे अशा प्रकारे एक वर्तुळ असेल, लक्षात घ्या बरं का, नीट समजून घ्या. या वर्तुळामध्ये ही एक स्पर्शिका आहे आपल्याकडं, बरोबर, आणि इथून एक अशी छेदिका मी काढली आणि इथे एक कोन तयार झाला या ठिकाणी बघा, ए बी आणि सी असा एक कोन तयार झाला आणि ए एक्स सी हा एक कंस तयार झाला इथे बघा. आता या ठिकाणी स्पर्शिका छेदिका कोनाचे प्रमेय, या प्रमेयानुसार कोन एबीसी, लक्षात घ्या बरं का, कोन एबीसी चं जे माप आहे ते काय असतं, एक छेद दोन गुणिले माप कंस A X B, A X B. लक्षात घ्या, हा जो कोन आहे या कोनाचं माप कशाच्या निम्मा असतं, हा जो ए एक्स बी जो कंस असतो या कंसाच्या निम्मा असतं. म्हणजे साधारणतः जर तुम्हाला कोण म्हटलं की कंस ए एक्स बी बरोबर शंभर अंश आहे तर कोन एबीसी चं माप एक छेद दोन गुणिले कंस ए एक्स बी, मग मी लिहिणार एक छेद दोन गुणिले कंस ए एक्स बी किती बाबा, शंभर अंश आहे आणि शंभरच्या निम्म झालं पन्नास अंश. अशा प्रकारे मित्रांनो सूत्र तयार करता आलं पाहिजे. किंवा इथं समजा डी कोन आहे, इथं नाव आहे वाय, तर कोन ए बी डी बरोबर एक छेद दोन कंस ए वाय बी असं या ठिकाणी होऊ शकतं. ठीक आहे, आता यावर बघा आणखी एक थोडंसं सूत्र असं सुद्धा येऊ शकतं, म्हणजे आकृतीमध्ये बघा तुम्ही लक्षात घ्या कशा प्रकारे बदल होतात. आता समजा असं वर्तुळ आहे माझ्याकडं आणि आकृती जर का अशी आली तर बाबा मग काय करायचं, आकृती कशी येऊ दे उलटी पालटी, आपल्याला काय फरक पडतोय. इथं समजा पी आहे, क्यू आहे, आर आहे आणि इथं समजा एम आहे. तर आता मला सांगा कोन पी क्यू आर जर तुम्हाला कोणी विचारलं, कोन पी क्यू आरचं माप काय, एक छेद दोन गुणिले माप कंस बघा P Q R, P Q R म्हणजे हा जो आपला कोन आहे या कोनाचं माप एक छेद दोन माप कंस पी एम क्यू, एक छेद दोन माप कंस काय झाला P M Q, P M Q. तर असं मित्रांनो एक सूत्र तुम्हाला तयार करता आलं पाहिजे, आकृतीवरून सूत्र तयार करता आलं पाहिजे, कारण सूत्र तयार करता आलं तर आपल्याला गणित सोडवता येऊ शकतं. त्यामुळे आकृतीवरून आपल्याला नीट सूत्र तयार करायचं आणि नंतर मग आपल्याला त्या सूत्रामध्ये किमती टाकून आपल्याला गणित सोडवावं लागतं. आता हे गणित आपल्याकडे आहे समोर, या गणितामध्ये जर तुम्ही विचार केला तर इथं आपल्याला दोन सूत्र वापरायचे आहेत. एक तर स्पर्शीका छेदिका रेषाखंडाचं प्रमेय, कोनाचं प्रमेय आहेच, पण त्याचबरोबर इथं तुम्हाला एक अजून प्रमेय वापरायचं आंतरलिखित कोनाचं, ज्यावर आपण ऑलरेडी मागच्या एका व्हिडिओमध्ये चर्चा केली. इथे बघा मला कोन डीबीसी, डीबीसी, आता इथं उलटा प्रश्न की या कोनाचं माप, हा जो डीबीसी जो कोन आहे आपल्याकडे बघा, हा कोन डीबीसी, या कोनाचं माप मला दिलेलं आहे, या कोनाचं माप आपल्याला दिलेलं आहे पन्नास अंश, बरोबर. तर कंस बी एक्स डी किती, तर कंस हा जो बी एक्स डी जो आहे या कंसाचं माप विचारलंय. आता हा कंस आणि कोन यांच्या दोघांशी रिलेटेड असलेला गुणधर्म किंवा सूत्र आताच आपण बघितलं की कोन डीबीसी, डीबीसी बरोबर एक छेद दोन माप कंस, सूत्र असतं एक छेद दोन माप कंस बी एक्स डी, बी एक्स डी. इथं लिहा स्पर्शीका छेदिका कोनाचे प्रमेय, कंसामध्ये तुम्ही लिहू शकता स्पर्शीका छेदिका कोनाचे प्रमेय, स्पर्शीका छेदिका कोनाचे प्रमेय, छेदिका छेदिका कोनाचे प्रमेय, कोनाचे प्रमेय, स्पर्शीका छेदिका कोनाचे प्रमेय. झालं बाबा लिहिलं. आता बघा एक छेद दोन, आता डीबीसीचं माप दिले, कोणाचं माप दिले पन्नास, मग इथं आपण लिहू बाबा याचं माप पन्नास आहे तर पन्नास अंश बरोबर एक छेद दोन गुणिले माप कंस बी एक्स डी जसंच्या तसं. आता हे दोन भागिले इकडे आले गुणिले, पन्नास गुणिले दोन बरोबर माप कंस बी एक्स डी, कंस बी एक्स डी. आता मला सांगा माप कंस बी एक्स डी किती आला, माप कंस बी एक्स डी बरोबर पन्नास दुने शंभर, माप कंस बी एक्स डी चं माप आपल्याकडे आलेलं आहे शंभर अंश. तर अशा प्रकारे यात हे झालं माप शंभर अंश झालं. आता दुसरा एक प्रश्न या ठिकाणी मला विचारला, तर हे बाकी रफ करतो, जो प्रश्न विचारला त्याच्याकडे जाऊयात आपण की कोन बीएडी चं माप, कोन बीएडी, बघा बीएडी. आता बीएडी जो आहे ना तो हा आंतरलिखित कोन आहे आणि याचं माप काय असतं की त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या निम्म म्हणजे बी एक्स डी च्या निम्म असणार आहे. लक्षात घ्या, या संकल्पनेवरती ऑलरेडी आपण मागे चर्चा केली मागच्या एका व्हिडिओमध्ये, तर ती व्हिडिओ बघून घ्या. आंतरलिखित कोनाचं प्रमेय बघा बीएडी कोन बीएडी चं माप काय असतं एक छेद दोन गुणिले माप कंस कुठला कंस हा? B X D. B X D आंतरलिखित कोनाचे माप त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या निम्म असतं, म्हणजे बी ए डी बरोबर एक छेद दोन बी एक्स डी. ओके, आता एक छेद दोन गुणिले बी एक्स डी चं माप किती? शंभर अंश होतं. आता आपण काढलं बघा इथे शंभर अंश काढले आणि शंभरच्या निम्मे झाले पन्नास अंश. तर अशा प्रकारे आपण मित्रांनो हा प्रश्न सोडवू शकतो. मी बाजूला होतोय, याचा स्क्रीनशॉट वगैरे जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ओके, बघा मित्रांनो हा जो गुणधर्म आपण बघतोय स्पर्शीका छेदिका कोनाचे प्रमेय, म्हणजे अशा प्रकारे एक मार्काला प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, दोन मार्काला, किंवा कधी कधी काय होतं की एखादा तीन चार मार्काचा प्रश्न आपल्याला सोडवायचा असतो आणि हा तीन चार मार्काचा प्रश्न सोडवत असताना सुद्धा त्याच्यामध्ये या छोट्या छोट्या गुणधर्माचा वापर आपल्याला बऱ्याचदा करावा लागतो. ओके, तर आता बघा मित्रांनो आपण आज हा गुणधर्म बघितला. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक गुणधर्म जो आहे त्यावर चर्चा करूयात आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. पण थांबण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांना गणित भाग एक आणि गणित भाग दोन अवघड जातोय, जमत नाही, त्यांनी काळजी करू नका. तुमच्यासाठी एक स्पेशल आपण कोर्स बनवला आहे आपल्या ॲपवर. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवर तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवला आहे गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओजचा. या कोर्समध्ये काय, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओज आहेत आणि या व्हिडिओमध्ये महत्वाची गणितं, महत्वाची सूत्र, महत्वाच्या संकल्पना, बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत आलेले सगळे इम्पॉर्टंट गणितं, या सगळ्यांवरती ऑलरेडी आपण चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर या कोर्समध्ये महत्वाच्या नोट्स आहेत, पीडीएफ फाईल्स आहेत, बऱ्याचशा प्रश्नपत्रिका आहेत आणि या कोर्समध्ये मी आठवड्यातून तीन दिवस लाईव्ह येत असतो, लाईव्ह येऊन आपण चर्चा करत असतो. तर हा जो कोर्स आहे तो तुम्ही परचेस करू शकताय फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये. कुठं मिळेल? आपल्या ॲपवर. ॲपचं नाव काय? जे आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे Creative Math Marathi, तेच आपल्या ॲपचं नाव आहे. तर आपल्या ॲपवरती जाऊन तुम्ही हा कोर्स परचेस करू शकताय फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये. म्हणजे एकोणपन्नास रुपयामध्ये मोबाईलचा रिचार्ज मिळत नाही, परंतु हा कोर्स तुम्हाला एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. ठीक आहे, तर तो नक्कीच परचेस करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.